जय शिवराय मित्रांनो. बघा, आत्ताच मी आंघोळ करून आलो आहे आणि आता चाललो आहे नाश्त्याला. नाश्त्याला काय आहे ते मी बघतोय आणि तुम्हाला पण दाखवतोय काय नाश्त्याला. आज नाश्ता करायला बसलोय. हे बघा, माझ्याकडे समोसे आहेत नाश्त्याला. तर खाऊन बघू दे कसे टेस्ट आहे. हम्म, मस्त आहे. गरम गरम आहेत. सकाळ सकाळी जाऊन आणले मार्केटमधनं. हम्म. बघा, आरव आलेला आहे शाळेमधनं आणि हे काय खातंय? काय खातंय आरव?
आकरी.
काय खातंय?
आकरी.
आईस्क्रीम. हे पावसाळ्यात आईस्क्रीम खातो? त्याला शाळेतून आलाय आणि तिकडनं येतानाच त्याने आईस्क्रीम घेऊन आलाय वाटतं. बघू कसं आईस्क्रीम आहे.
कुल्फी.
दाखव, बाहेर तरी काढ. अरे येड्या, बाहेर काढ ना. हा, हम्म, जास्त आईस्क्रीम नको खाऊ. मित्रांनो, दुपारची वेळ झालेली आहे आणि आता मी चाललो आहे जेवायला. तर मी चाललो आहे किचनमध्ये, बघू मम्मीने काय बनवलं आहे. भाजी, अच्छा, भोपळ्याची भाजी आहे. भोपळा फ्राय केलं आहे आणि याच्यात काय भात असेल. हा. तर जेवणात बघा, वरण भात, अ, भोपळ्याची भाजी, इकडं काकडी, मिरची, मीठ, एकच नंबर. तर मित्रांनो, माझे जेवण झालेलं आहे. आता जरा मी चाललो आहे आराम करायला. तर पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.